यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती या चालू कुस्तीनंतर लगेच सुरुवात होणार आहे. पंचाच्या बॅरिकेडमध्ये आलेले सगळे मान्यवर आता आपण तिथून ते जागा मोकळी करायचे.
सुहास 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 कुठे?
आनंद शिंदे, आनंद गुंजाळ,
पंचांसाठी पाणी,
आनंद गुंजाळ मॅटवरती यायचं, मॅटवर.
दीपक यांचं या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेच्या
चला बाजूला, समोरच्या बाजूला व्हा.
स्टेजवर आगमन झालेलं आहे. त्यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
चेतन गारे, पुणे जिल्हा, लाल कास्टमध्ये या. रावसाहेब राजगे, पालघर, निळा कास्टमध्ये आहे.
पंचांसाठी पाण्याची जरा सोय करायचं आहे गुंजाळ साहेब.
तानाजी झुंबुरके पुणे शहर लाल पट्टी बांधून आपण तयार राहायचा.
चेतन गारे, पुणे जिल्हा, लाल कास्टमध्ये आहे.
महेंद्र गायकवाड सोलापूर निळी पट्टी बांधून तयार राहायचा.
रावसाहेब राजगे, निळा कास्टूम, पहिला पुकार. रावसाहेब राजगे, पालघर. पालघर टीम मॅनेजर नोंद घ्या.
Harshvardhan Sonawane Dhule red costume, Maharashtra Kesari गादी विभाग. First bout Harshvardhan Sonawane Dhule red costume, Balaji Metkari Mumbai शहर ब्लू कास्टूम. मॅट क्रमांक दोन जवळ ताबडतोब या. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाचा हा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो मधने सर, मधने सर तिथली गर्दी हटवा. हे रॅम्पवर राहिलेले गर्दी हटवा, गर्दी. चला दादा पांडळे,
चला चला इकडे स्टेजवर या बरं, गर्दी नका करू तिथं, विनंती आहे.
चालू कुस्तीनंतर स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि प्रवीण हरनवाळ पुणे जिल्हा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
हे पहा आयोजकांना काम दिले तेवढेच थांबावर. गोरख खंडागळे बाकीचे सगळे काढा बाहेर.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग तानाजी झुंबुरके पुणे शहर लाल पट्टीमध्ये, महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
गोरख पहिलवान सगळे बाहेर काढा.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत माने पिंपरी चिंचवड.
सुधीर शेठ पोटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत. सुधीरजी पोटे यांना विनंती की आपण स्टेजवर यावं.
स्वरूप जाधव कोल्हापूर पहिला पुकार, प्रवीण हरनावाळ पुणे जिल्हा पहिला पुकार.
कोच प्रॉपर किट मध्ये
अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे कॅफो शैलेशजी मोरे, त्याचप्रमाणे आमरे साहेब यांचंही मी मनापासून स्वागत करतो.
हे पहा सुहास
गोरख पैलवान
मॅट क्रमांक एकच्या बाजूला बरेच स्वयंसेवक उभा आहेत.
बसवा दे खाली सगळे. आणि आयोजक कमिटी जी आपली आहे,
मॅट क्रमांक एकच्या बाजूला बरेच स्वयंसेवक उभा आहेत, त्यांना सूचना आहे तिथली गर्दी काढा.
ताते. माणसं बसवा खाली, साईडला काढा, तिथं गर्दी नका करू, इकडे माणसं इकडे तिकडे करा जरा. आणि एक अँब्युलन्स आत या.
अँब्युलन्स आत घ्या, अँब्युलन्स.
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी सचिनाबा जांभूळकर हिंजवडी सरपंच, तसेच दत्तामामा वाकळे पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य मान्यवर आलेले आहेत, त्यांचे
हॅलो
येऊ द्या वर, येऊ द्या.
स्वागत.
नाही आता नको, आता पुढची.
स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि प्रवीण हरनवाळ पुणे जिल्हा निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
या ठिकाणी बबुशा मामा हरगुजे हे या मैदानासाठी उपस्थित, त्यांचं संग्राम भैया मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
संभाजी निकालजे सर, आपण कृपया माती आखाडा दोन वरती यायचंय.
हॅलो, पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान दिलीपजी झिंजुर्डे, सुधीर भाऊ
हर्षवर्धन सोनवणे धुळे
अशोकजी भगत, बबन काशीद
पहिला पुकार बालाजी मेटकरी मुंबई शहर
त्यांना विनंती करतो की त्यांनी
महाराष्ट्र केसरी गादी विभाग.
दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. गादी विभाग महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती तानाजी झिंजुर्के पुणे शहर लालपट्टी बांधून तयार व्हा.
लाल माती आखाडा क्रमांक दोन पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान दिलीपजी झिंझुर्डे, सुधीर भाऊ पोटे, श्याम भाऊ कोसे, अशोकजी भगत, पैलवान भवन काशीद आणि सोना गावेकर.
महेंद्र गायकवाड सोलापूर.
मी सुहासजी शिरसाट यांना विनंती करतो की मान्यवरांना त्या आखाड्यावर घेऊन जायचंय. चला ना सामना लावायला.
हे पहा, नाव पुकारले पटकन जायचंय.
चला अशोकरावजी भगत चला कुस्ती लावायला. श्यामभाऊ कोसे चला. सोमा गाडेकर,
हे डबडेवाले.
पैलवान भवनराव काशीद.
हॅलो, मॅटवर पाणी मारू नका, फक्त फडकं मारा.
हे अधिकारी पुकारले की हे तू स्पष्ट बोलायचं की ज्या.